चार दिवसापूर्वी अमित शहांचा नागपूर दौरा होऊन गेला. यामध्ये महायुतीच्या घटक पक्षासोबत वाटाघाटीची चर्चा झाली अशी चर्चा आहे. त्या चर्चेवर उत्तर देताना वडेट्टीवारांनी म्हटलं की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकही सीट भाजप जिंकणार नाही, त्यांना मतांची कळकी पडेल. काय म्हणणं आहे तुमचं?
श्री विजय वडेट्टीवार यांचं जे बोलणं आहे, पहा, भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं जनतेचे काम करत आहे, आज पहा वयोश्री योजना, लाडली बहीण योजना, तीर्थक्षेत्र योजना, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट अनुदान, संजय गांधी निराधाराचं अनुदान, अनेक योजना या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी युती सरकार आहे त्यांनी पूर्णपणे केलं आहे. जनतेच्या मनात पूर्ण घुसलेलं आहे. या चंद्रपूर जिल्ह्यातल्या सहाच्या सहा विधानसभा, सहाच्या सहा विधानसभा भाजप लढणार आणि भाजपच विजय होणार आहे, कारण जनतेनं आपला कोल ठरवला आहे. आणि हे पण येणेवाल्या ज्या आता दोन महिन्यानं आपली विधानसभा होणार आहे, हे जनते दाखवून देणार आहे विजयभाऊ वडेट्टीवार जिल्हा का आमची विधानसभा चंद्रपूर जिल्ह्यातल्या सगळ्या सीटा आम्हीच लढणार आणि आम्हीच जिंकणार.
दोन ऑक्टोबरला काँग्रेस प्रणित ओबीसींचा मेळावा चंद्रपूरमध्ये आयोजित केला गेला आहे. ह्या मेळाव्यातून शक्ती प्रदर्शन करून काँग्रेसची लहर बनवण्याचा प्रयत्न काँग्रेसतर्फे करण्यात येणार आहे. यावर काय म्हणणं आहे?
काँग्रेस आता अनेक कार्यक्रम करतात, पाच वर्ष पूर्ण गायब असतात आणि पाच वर्ष आम्हाला सेवा करायला लागते भाजपच्या कार्यकर्त्याला. पाच वर्ष कधी कोण्या दवाखान्यात जाऊन पाहत नाही, पाच वर्ष कुठल्या रस्त्यावर दिसत नाही, पाच वर्ष हे कुठंच दिसत नाही. मला कधी कधी वाटते यांच्याकडे मिस्टर इंडियाची घडी आली का काय का, फक्त ते ते घडी जे फक्त निवडणूक पण दिसते, त्यानंतर ते पूर्ण गायब होतात आणि गायब होऊन काम करतात. आता पहा, निवडणूक आली तर महासंमेलन घेतात, निवडणूक आली तर कार्यकर्ता मेळावा घेतात, पण पाच वर्ष जनता परेशानीत आहे. जनतेचं मान्य काय, आमची लाडली बहिणा परेशान आहे, आमचा वयोश्रीचा आमचा वृद्ध काका जे आमचे ज्येष्ठ नागरिक आहे ते परेशान आहे, त्या परेशानी यांना पाहिजे नाही, संजय गांधीची परेशानी पाहिजे नाही, फक्त एवढा आहे आपला मेळावा घेणे आणि लोकांना सांगणे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आता लोकांना कळलं का आता त्यांच्या पाठीशी जनता नाही, म्हणून त्यांच्या खालून रेती सरकली आहे. आता त्यांना माहीत आहे त्यांचं सरकार येणार नाही, म्हणून या पद्धतीने ते कार्य करतात.
मराठा आरक्षणाची वारंवार मांग करण्याकरिता मनोज जरांगे पाटील हे पाऊल उचलत आहे. त्यांनी आता पाडापाडीचं राजकारण आम्हाला करायचं नाही, फडणवीसांनी आम्हाला आरक्षण द्यावं, नाही तर लोकसभेमध्ये जे घडलं तेच विधानसभेला घडेल असं वक्तव्य केलेलं आहे. मराठा वर्सेस ओबीसी आरक्षणाचे जे चेहरा आहे हाके हाके हे काँग्रेसच्या मंचावर येत आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
आता पहा, त्यांना जरांगे पाटलाला एकच मार्ग आहे, ते आहे श्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. त्यांच्याकडे जावं, त्यांना सांगावं आमची काही चुका झाल्या माफ करा, हंड्रेड टक्के त्यांना मान देईल. पण जरांगे पाटलांनी विचार करावा का देशाचे जे आपले आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, त्यांना पत्र द्यावं का आमच्यावर असं असं पद्धती करावं, हंड्रेड टक्के त्यांना न्याय मिळाला. उपमुख्यमंत्री आहे फडणवीस साहेब, त्यांना भेटावं. हे त्यांना न भेटता भलतेचकडे जातात, प्लॅनिंग करतात, मग दोन दिवस तिकडे राहतात, दोन दिवस तिकडे राहतात. दोन नावावर पाय ठेवणारा माणूस खाली डुबतो. कोणत्या एकाच नावात राहा ना तुम्ही. इकडे राहतो म्हणतो, तिकडे राहतो म्हणतो, जमणार थोडी आहे. एकाच ठिकाणी राहिलं पाहिजे. एकाच ठिकाणी राहील, हंड्रेड टक्के सांगतो त्यांना न्याय भेटते. पण त्याने एकच पक्ष पकडावा किंवा एकच संघटना पकडावी, दोन संघटना पकडून काम होत नाही.
राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशी दोन गठबंधन असल्यानंतर आता तिसरं गठबंधन महाशक्ती नावाचं स्थापित झालेलं आहे. त्यामध्ये बच्चू कडू किंवा राजे किंवा बच काय राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात जे महाशक्ती नावाचं गठबंधन तयार झालेलं आहे, त्या गठबंधनाचा कुठे काही तोटा महायुतीला होईल का?
मला असं वाटत नाही का तिसरी शक्ती तयार होईल, कारण दोनच शक्ती एक आहे, एकीकडे बी जे पी, एकीकडे काँग्रेस, दोनच आहे. बच्चू कडू साहेबांना समजलं आहे का काय होते काय नाही होते, त्यांना माहीत आहे, म्हणून त्यांनी या सपोर्टला एका ठिकाणी आले, शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आले. ते हंड्रेड टक्के तिसरा आघाडी तयार होणार नाही, हे दोनच आघाडी या निवडणुकीत राहील.
तुमच्या क्षेत्रामध्ये मागे राज ठाकरे मनसेचे म्हणजे मनसेचे सुप्रीमो जे आहे राज ठाकरे ते येऊन गेले तुमच्या क्षेत्रामध्ये आणि तुमच्या क्षेत्रात त्यांनी मनसेची उमेदवारीही जाहीर केलेली आहे. मनसेचा किती फटका भाजपच्या महायुतीला पडेल असं तुम्हाला वाटतं?
राजसाहेब ठाकरे हे माझे आदरणीय आहे, मी राजसाहेब ठाकरेला मानतो. राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीने काम करते, खरंच चांगलं काम करतात, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण एक विषय असा आहे का कार्यकर्ता पदाधिकारी हा पाच वर्ष नाही निरंतर काम करतो. निवडणूक आली का कामाला लागलं होत नाही. त्यांनी उमेदवारी डिक्लेअर केली मानतो, त्याला केली, पण त्यांचं जनतेचे नाव जुळलं पाहिजे ना. जनताच सोबत नाही आणि मी उमेदवारी घेतली, जमणार आहे का? माझ्यासोबत जनता पाहिजे. आणि यावेळेस सांगतो, जनतेशिवाय मोठा कोण नाही, कारण म्हणून जनता जनार्दन म्हणलेला आहे, कारण जनार्दन हा सगळ्यात मोठा आहे, म्हणजे जनतेच्या मनात देव असतो, म्हणून जनता ज्याच्यासोबत आहे त्याची सरकार बसणार आहे, समजून दाखवून द्या.
महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या खात्यामध्ये जर सीट मला मिळाली नाही तर मी महाशक्तीकडून निवडणूक लढेल असे वर्तमान विधायक जो जोरगेवार यांनी म्हटलेलं आहे. काय वाटते तुम्हाला, जोरगेवारांनी महाशक्तीत गेले तर महायुतीला काही नुकसान होईल का?
आता आता पहा, किशोरजी जोरगेवार चंद्रपूरचे अपक्ष आमदार, तुम्ही त्यांचा बॅकटर्न पहा. मागच्या वेळेस त्यांनी कोणतं नाटक केलं, दोनशे युनिट देतो म्हणलं होतं, सामान्य जनतेला दोनशे युनिट दोन दोन युनिट दिले नाही होत, धोका दिला. पहा, जनतेसोबत धोका देईल ना त्याला जनता दाखवून देणार असतात. आज किशोरजी जोरगेवारची हालत अशी झाली आहे का मी इकडे जाऊ का तिकडे जाऊ का तिकडे जाऊ. आता सांगतो त्यांना इकडं तिकडं काहीच नाही, त्यांच्यापाशी यंग चायना ब्रिगेड आहे.
कशाला बनवली यंग ब्रिगेड? बनवली ना त्या यंग चांदा ब्रिगेडच्या कार्यकर्त्याला धोका दिला यांनी. त्यांनी त्यांच्यापाशी पक्ष आहे, त्यांनी लढावं ना. आमच्या पक्षात त्यांचं कोणतं काम आहे? भाजप हा पक्ष निष्ठावंत आहे, निष्ठावंत कार्यकर्त्याचा आहे. जर ते या ठिकाणी आम्ही इकडे येतो तिकडे येतो म्हणतो, अरे त्यांच्याकडे त्यांनी पक्ष तयार केला, त्या पक्षात त्यांनी लढावं. आणि एक सांगतो, जेव्हा पाहिलं त्यांचे काही व्हिडिओज आहे माझ्याकडे, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला काही बोलतो, ते व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी दाखवील. काय काय नाही बोलले ते आम्हाला. आता आमच्या पक्षात येतो म्हणतो का? आमच्या पक्षातला कार्यकर्ता का मतदार का, चंद्रपूरचा मतदार पूर्ण नाराज झालेला आहे, तो परेशान आहे. आणि आता यावेळेस किशोर जोरगेवारला जे वोटिंग नाही त्याची डिपॉझिट जप्त होणार आहे.
महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, शिंदे साहेबांची आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तिघांमध्ये वाटाघाटीत कुठेतरी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही मनमुटाव असल्याचे चित्र समोर येत आहे. शिवसेना
प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, हंसराज भैया अहिरजी, हे सगळी वाटाघाटा करणार आहे. आणि यावेळेस मला विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि मी कार्यकर्ता म्हणून हंड्रेड टक्के कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही, कारण भाजप आता अन्याय सहन करणार नाही, कार्यकर्ता अन्याय सहन करणार नाही. आणि यावेळेस भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता मैदानात येणार आहे, म्हणून किशोर जोरगेवार परेशान आहे.
आने वाली विधानसभा के दौरान आपका मत।
भारतीय जनता पक्षाची जी रणनीती विधानसभेला घेऊन आहे त्यामध्ये लवकरच आता तुमचे धुमधडाका लागणार आहे प्रचाराचा. तुमची रणनीती, तुम्हाला जर तिकीट भाजपतर्फे मिळालं तर तुमची रणनीती प्रत्यक्ष काय राहील?
पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा जो जमिनीपासून जुळलेला कार्यकर्ता, बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज विधानसभेची तिकीट जर मिळाली तर हंड्रेड टक्के सांगतो हर बूथवर आम्ही विजयी होऊ. प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी पाहत आहे का यावेळेस तिकीटचं का होते. कालच बावनकुळे साहेब आले होते, बावनकुळे साहेबांचा काल तर काय मी कार्यक्रमात होतो, पाहिलं अनेक जनता बावनकुळे साहेबांना माझ्याबद्दल आपुलकीनं तिकीट मागण्यासाठी गेली. बावनकुळे साहेबांना पाहिलं का नाही बा तुमचा विचार सुरू आहे. आज सांगा, मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांचे कामं करतो, संजय गांधी निराधारपासून तर लाडली बहिणापासून शेतकऱ्यांचे कामं करतो, गावात जातो, भेटतो, प्रत्येकाला भेटतो, प्रत्येकाच्या सोबत मी जुळून आहो. पण एक सांगा, एक आज माझा अधिकार आहे, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याचा कार्यकर्त्याचा अधिकार आहे, मी त्या सीटसाठी काम करण्यात योग्य झालेलो आहो, पण दोन चार वेळा निवडून आलेलो आहो. आज सांगा, माझी तिकीट भारतीय जनता पार्टी जर देत असेल तर हंड्रेड टक्के सांगतो जोरगेवार तर ते डिपॉझिट जप्त केल्याशिवाय भाजपचा कार्यकर्ता, भाजपचा पदाधिकारी राहणार आहे. त्याने ठरवलं आहे कार्यकर्त्यांनी का ज्या माणसांनी भाजपला शिवा दिल्या, ज्या माणसांनी आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्याला काही दोन गोष्टी बोलले, हंड्रेड टक्के सांगतो भाजप त्याला धडा शिकवला राहणार नाही. हे सत्य गोष्ट.